हे नॅचरल अलायन्स नाही आहे. महायुती हे आउट ऑफ कंपल्शन झालेला अलायन्स असल्यामुळं ह्या आलबेल नाही आहे, हे याच्यावरून दिसून येते.
साहेब, लाडकीमुळे राज्य सरकार अडचणीत आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाहीत, कर्जबाजारी होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये एका साखर कारखान्यासाठी अजित पवार 500 कोटी रुपये आणणार असं जाहीर केलेलं आहे. हे पैसे येतात कुठून आणि सर्वसामान्यांसाठी मात्र का अवेलेबल आहे?
नाही, मला वाटतं साखर कारखान्याच्या बाबतीत NCDC कडून जे पैसे आलेले आहेत, राज्य शासनाला माझी विनंती आहे की जे NCDC कडून या राज्यातल्या कारखान्यांना पैसे आलेले आहेत, गव्हर्नमेंटनं गॅरंटी दिलेली आहे, त्याचं व्याजसुद्धा काही कारखान्याने भरलेलं नाही. 200-200 कोटी कर्ज घेऊन काही लोकांनी 75,000च्या वर क्रशिंग त्या ठिकाणी केलेलं नाही. आणि म्हणून हा शासनाचा पैसा नेमका कुठं खर्च होतोय, त्याचं दायित्व आहे कुणाला आहे का नाही, याचा विचार पहिला शासनाने या ठिकाणी केला पाहिजे. आणि मला वाटतंय दादा सहकारामध्ये बरेच वर्ष काम करतायत, सहकारातूनच त्यांचं नेतृत्व पुढं आलेलं आहे. एका कारखान्यापुरता विचार न करता ही शुगर इंडस्ट्री राज्याची आहे, राज्यातले सगळे साखर कारखाने हे शेतकऱ्याच्या साठी काम करतात, सगळ्यांना धरून त्यांचं धोरण झालं तर राज्याच्या व्यापक हिताचा विचार त्यांनी केला असं सिद्ध होईल. चला,
हद्दवाढ होते साहेब, आता हद्दवाढीचा प्रस्ताव पण आहे.
अजून तो सत्ताधारी लोकांनी निर्णय घ्यायचा आहे, ते काय करणार आहे त्याच्याशिवाय आम्ही तर बोलू.